खरं तर त्याच्यात मेहनत आहे, प्रचंड काम शिंदे साहेबांनी केलं. जी काही माहिती कसं आहे का, आखरी निकाल हा अधिक पुराव्याच्या जमेच्या बाजूनं लागत असतो आणि 50-56 आमदारापैकी 40 आमदार जर शिंदे साहेबांच्या बाजूनं आहे, अर्थातच शिवसेना तिकडे आहे, हे त्याच्यातून स्पष्ट झालेलं आहे.
भाऊ, दोन्ही गटाने आमदार अपात्र संदर्भात याचिका दाखल केलेल्या होत्या, परंतु याचिका एकीकडे शिवसेना शिंदेची, परंतु आमदार अपात्रतेवर अध्यक्षांनी कुठलाही निकाल दिलेला नाही.
मला वाटते खूप संतुलन ठेवलेलं आहे निकालामध्ये आणि कोणालाही नाराज न करता आता आपापल्या ताकदीवर लढा असं त्याचा उद्देश आहे. गेलं तर हेच बयान असतं, आमच्या विरोधात गेलं असतं आम्ही असंच म्हटलं असतं.
भाजपकडून संविधान
याचा ना आता संविधानाचा काही फार कुठलाही विषय कुठं लावण्यात काही अर्थ नाही.
आधी एकनाथ आरोप आहे, संजय राऊत बोलतात.
मला असं वाटतं का कुठलीही गोष्ट एकतर्फी पाहता कामा नये. आपण शिंदे साहेबांवर आरोप करत असताना आपल्यामध्ये काय कमी आहे, आपल्यामध्ये काही दोष आहे हे तपासणं फार गरजेचं आहे.
फाईन.
पाहू गेला तर माझा वाढदिवस पण आहे आणि माझ्या वाढदिवसाच्या औचित्यावर आज आमच्या शिवसेना पक्षाचा निकाल लागलेला आहे. त्या अनुषंगाने आम्ही आता इथे जल्लोष करू आणि माझ्या वाढदिवसाला भाऊ पण आलेले आहे आणि माझ्यासोबत आमच्यासोबत असते आणि मी त्यांचा लहानपणापासूनचा कार्यकर्ता आहे. त्या अनुषंगाने आता आम्ही जल्लोष करूया, तुम्ही बघून घ्या जल्लोष कसा.